मीडियामध्ये एक वाक्य खूप गाजलं होतं, कुछ भी हो जाए मैं देश बिकने नहीं दूंगा.
हम्म.
त्यानंतर परवा एका मित्राने एक किस्सा सांगितला की त्यांच्याकडे एकाने ट्रक विकत घेतला होता.
हां.
त्यांना त्या व्यक्तीला विचारलं, तू ट्रक का विकत घेतला? त्यांनी सांगितलं की मुझे सवाल मत पूछो, कुछ भी हो जाए मैं ट्रक नहीं बिकने दूंगा.
हम्म.
चार दिवसांनी त्यांनी टायर विकले.
हम्म.
त्याला विचारलं, टायर का विकले? नाही नाही, टायर बेच दिए लेकिन ट्रक नहीं बिकने दूंगा. मग ट्रकची बॉडी विकली.
हम्म.
विचारलं का विकलं? नाही नाही, वो बॉडी बेच दी लेकिन ट्रक नहीं बिकने दूंगा. त्यानंतर इंजिन विकलं, तरी तो तेच म्हणत होता, कुछ भी हो जाए ट्रक नहीं बिकने दूंगा. अशी देशाच्या सगळ्या पी एस यूचीच अवस्था झाली आहे.
<laughs> खरं बरेच पी एस यू विकले, डिसइन्व्हेस्टमेंट केली फार मोठ्या प्रमाणात.
एकूण तेवीस पी एस यूज मधून.
हो, आणि त्यामुळं काय झालं की सामान्य ग्राहकांना ज्या गोष्टी उपलब्ध सहज होतात किंवा ते पी एस यू आहे म्हणून प्रायव्हेट सेक्टरमधली लोकं त्या पी एस यूच्या धाकाने मर्यादित सर्व्हिसेसचे व्हॅल्यू ठेवायचे, प्राइसेस ठेवायच्या. पण ते पी एस यूज गेल्यामुळं आता कम्पॅरिझन करायला काही प्लॅटफॉर्म नाही. त्यामुळं आता खाजगी लोकं पाहिजे ते रेट, आज मेट्रोचं तिकीट समजा चाळीस रुपये असेल तर ते शंभर रुपये केले तरी there is no comparison.
हम्म, हम्म.
त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी ॲनॉमलीज तयार होतील आता, आणि त्याचा परिणाम काय होईल तर या देशात ज्या वर्गाचं शोषण होणार आहे तो मोठा वर्ग असेल.